नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझे टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. ट्रेंडिंगमध्ये चालणारी नथ पैठणी आलेली आहे मार्केटमध्ये आणि याची किंमत आहे दोन हजार नऊशे पंच्याण्णव, म्हणजे एकोणतीसशे रुपयाची ही पैठणी आहे. अतिशय सुंदर असा हा डिझाईनचा ब्लाऊज बनणार आहे. चाळीस साईज घडी या ठिकाणी घेतलेली आहे तेरा इंचाची. त्यानंतर मागची उंची आपण घेतली साडे पंधरा इंच आणि पुढील उंची घेतली साडे सोळा इंच. कपडा पलटी करायचा आहे. मागील पुढील उंची झाल्यानंतर शोल्डर अडीच आणि सहा या ठिकाणी घेतले. त्यानंतर मुंडा सव्वा सहा घेतला. मोकळ्या बाजूकून चौकोन करायचा आहे. चौकोनपासून अर्धा, अर्ध्याचे पुढे पाऊन, दोन दोन इंचावर खुणा करून या ठिकाणी मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर पुढील गळा आहे सात इंचाचा, चौकोन करायचा आहे, अर्धा गोलाकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर टक्स पॉईंट अकरावर खून करून मध्यवर्ती साडेचार, एक लाईन खाली, पुढे एक इंच आणि त्याच्यापुढे दीड इंच करून प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा प्रिन्स कटचा आकार आपला खूप छान फुगला जातो. फिटिंग अशा पद्धतीने बरोबर या ठिकाणी आपला कपडा झालेला आहे. फक्त मागचा भाग आपल्याला थोडासा कट करावे लागेल. त्यानंतर गळा रुंदी अडीच इंच, मागचा जो गळा आहे साडेदहा इंचाचा चौकोन करायचा आहे आणि या ठिकाणी गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. थोडासा फुगीर मटक्या टाईप. त्यानंतर खाली पानाचा आकार आणि इथे आपण डिझाईन काठाची तयार करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपले डिझाईन असेल. तर पहिला आकार कट केला, त्यानंतर शोल्डर मधोमध कट करून आपण या ठिकाणी गळाही कट करून घेतलाय. अशा पद्धतीने आपला गळा दिसेल. फिटिंग बघा या पद्धतीने राहणार आहे. एकदम नॉर्मल थोडंसं मी कट करून घेतलंय, साधारणतः खाली एक इंच वरती अर्धा इंच. पुढील जो गळा आहे तो कट करून घ्यायचा. त्यानंतर मोंड्याचा आकारही लगेच कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मध्यवर्ती कट करून घ्यायचं आहे. बाही कमी आहे पाच इंचाची, म्हणजे चार इंच शिवून होईल. त्यातून तीन इंच वजा करून दोन कडेला तिरकी लाईन, इथे दोन, मध्यवर्ती पाऊन आणि मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा. इथे साडेसहा, पुढे अडीच इंच, एक तिरकी लाईन. पहिला आकार कट केला, त्यानंतर बाही खोलून तिरका आकार कट केला. अशा पद्धतीने कटिंग झालेली आहे. कपड्यावरती कटिंग आपल्याला या ठिकाणी करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी कपड्यावरती कटिंग करून घ्यायची. सर्व कटिंग आपल्याला व्यवस्थित या ठिकाणी ठेवायची आहे, ॲडजस्ट करून कट करायचे आहे. कमी वेळेत अतिशय सुंदर आणि झटपट बनणारा हा डिझाईनचा ब्लाऊज एकदम मस्त मापासोबत परफेक्ट आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण सर्व कटिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला या ठिकाणी करायची आहे शिलाई. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशी शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे. तर इथे खालचा जो काट आहे तो आपण एक नंबरला जेवढा पाहिजे तेवढा ठेवायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे.
आता इथे काठाची डिझाईन आपल्याला लागणार आहे. त्यानंतर ही जी डिझाईन आहे ते आपण गळ्यासाठी वापरणार आहोत काठाची. तर अशा पद्धतीने ठेवून घेऊया. आता इथे बघा गळा आणि इथे आपल्याला लागणार आहे कॅनव्हास पेपर. जसा गळा आहे तसाच कॅनव्हास पेपर या ठिकाणी आपल्याला तो आखून आणि कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण एक इंचाचं अंतर वाढवून साईडचा भागही थोडासा गळ्यासारखाच कट करून घ्यायचा आहे. आता हा जो काठ होता उरलेला, खालचा काठ आपण वापरणार आणि वरचा काठ आपण थोडंसं या ठिकाणी जोड देणार आहोत. तर आधी खालचा भाग आपण शिलाई करून घेतला आणि जो उरलेला बघा या ठिकाणी हा काठ होता तो आपण वरच्या बाजूला जोडणार आहोत. त्यापूर्वी जो आपला प्रिन्स सॉरी जो आपला कॅनव्हास पेपरचा भाग आहे तो आपल्याला या ठिकाणी कुठे ठेवायचा, कसा ॲडजस्ट करायचा ते बघायचं आहे आणि मग हा काठ आपल्याला या ठिकाणी जोडायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला बघा अशा पद्धतीने काठ जोडून घेतलेला आहे की जो कॅनव्हास पेपरचा भाग आहे तो बरोबर तिकडे ॲडजस्ट होईल. म्हणजे तुमचा काठ खाली पण डिझाईनसाठी झाला आणि वरती पण डिझाईनसाठी तयार झालेला आहे. कधी कधी काय होतं, एकच काठ येतो आणि त्याच्यापासून आपल्याला डिझाईन बनवायची असते, तर मग तुम्ही ॲडजस्ट करून या पद्धतीने काठाची डिझाईन करू शकता. तर बघू शकता आपला जो कॅनव्हास पेपरचा गळा आहे तो अगदी मस्त या ठिकाणी शिलाई करून झालेला आहे. आता जो उरलेला काठ आहे बघा तो आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आता हा आतला जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर कडेलाही थोडंसं दुमडायचं आहे आणि या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. तर अशा पद्धतीने हा आपला जो काठाचा गळा आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर आता बघा काय करायचं आहे, मागचा भाग घ्यायचा आहे. एकमेकाला आता आपण इथे शिलाई करून घेतलेली आहे अस्तर आणि कपडा आतील भाग घेतला आणि त्यावरती हा कॅनव्हास पेपरवरती दिसेल असा हा भाग ठेवला आहे आणि गळ्यानुसार या ठिकाणी आपल्याला करायची आहे शिलाई.
त्यानंतर तिरकी कातर, जिथे गळा वाटला ना कमी जास्त झालाय, कुठे सारखा नाही आला तर पुन्हा तुम्ही तिथे शिलाई करू शकता. आता जो भाग आपण आतून जोडलाय तो बाहेरून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे प्लेन करून घ्यायचा आहे व्यवस्थित. मग या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण ही शिलाई करून घेणार आहोत. त्यानंतर कडेलाही लगेच शिलाई या ठिकाणी आपण करणार आहोत. अशा पद्धतीने हा जो गळा आहे तो तयार झाला आहे. आता खालची जी डिझाईन आहे काठाची ती हवी ती तुम्ही घेऊ शकता आणि हवी तशी तुम्ही ती लावू शकता. आता इथे आपण बघूया, त्या आधी आपण कमरेला जे टक्स आहे ते देऊन घ्यायचे दोन्ही बाजूचे. त्यानंतर कमरपट्टी लावण्यापूर्वी आपण जो काठ आहे तो या ठिकाणी वापरणार आहोत. तर काठ आपला कसा आहे तो बघायचा आहे व्यवस्थित, या ठिकाणी तो ॲडजस्ट होतो की नाही तेही बघायचं आहे. तर आपण व्यवस्थित माप घेतलं त्यामुळे बरोबर जेवढा पाहिजे तेवढाच या ठिकाणी आपण हा काठ घेतला होता. तर इथे काठ हा ठेवायचा आहे आणि बघा आता इथे बाकीचा कट केला आहे. डिझाईन इथे आपण करणार आहोत थोडी काठासाठी. तर बघा थोडासा आकार आपल्याला असाही घेऊ शकतो, एकच आकार तुम्हाला घ्यायचा तर तुम्ही अशा पद्धतीने घेऊ शकता. त्यानंतर अशाही पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. दोन आपण थोडीशी फुगीर आकार दिलेले आहे दोन दोन इंचाच्या अंतरावरती या पद्धतीने. आता इथे ठेवायचे आणि फक्त शिलाई करून घ्यायची. शिलाई करत असताना इथे टाचन पिनचा मध्यभागी तुम्ही वापर करू शकता. काठ जोडून झाला. आता खालचा काठ बघा थोडंसं तिरका झाला होता तर एकसारखा तो सरळ करून घेतला आणि इथे त्याचंच काठाचंच आपण थोडंसं फोल्ड केले म्हणजे दुमडून घेतले आणि त्यावरतीच या ठिकाणी शिलाई केलेली आहे. शिलाई एक न करता दोन करा म्हणजे फिनिशिंग छान बसते आणि कमरपट्टी पण लावायची गरज येत नाही. डबल शिलाई. तर अशा पद्धतीने काठ लावून झालाय. आता कवर करण्यासाठी आपल्याला इथे चपटी लेसचा वापर करायचा आहे, म्हणजे जो आपण काठ लावलेला आहे तो दिसणार नाही या पद्धतीने.
तर बघा जिथे कोना आहे ना तिथे आपण बरोबर जी लेस आहे ती थोडीशी फोल्ड करायची, म्हणजे थोडीशी चून आल्या टाईप करायची. म्हणजे काय होतं, जो आकार आहे तो आकार खूप छान या ठिकाणी आपला तयार होतो. डबल शिलाई. तर बघू शकता आपला जो काट कवर करून घेतला आपण लेसनी तो किती छान दिसतोय. त्यानंतर इथे आपल्याला गळ्याच्याही बाजूला लेस लावून घ्यायची आहे. जर तुम्हाला लेस आवडत असेल तर तुम्ही लेस लावा, नाही लावली तरी काही हरकत नाही. नाहीतर मग फक्त काठ तुम्हाला काय करायचं आहे, आतमधल्या बाजूने दुमडून त्यावरती फक्त शिलाई करून घ्यायची. तर अशा पद्धतीने हा जो गळा आहे तो आपला सुंदर आणि छान या ठिकाणी तयार झाला. मध्ये तुम्ही पॅच बटन या ठिकाणी ठेवू शकता. डबल शिलाई आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. तर बघू शकता गळा मस्त झाला आहे. आता आपल्याला बाही या ठिकाणी तयार करायची. तर खाली अस्तरचा कपडा आपण वरती ठेवलाय आणि खाली कपडा ठेवलाय, काठाचा कपडा, त्यावरती अस्तर शिलाई केली. त्यानंतर तिरकी कातर, समोर अस्तरचा भाग घेऊन त्यावरती दापटीप, पूर्णपणे आतमध्ये अस्तर घेऊन पुन्हा आपल्याला एक प्लेन करून त्यावरती शिलाई द्यायची आहे. अशा पद्धतीने वरच्या बाजूला ही लगेच शिलाई करून घ्यायची आणि थोडाफार वाढाव झालेला काठ तो कट करायचा. दोन्ही बाया आपण ह्या पद्धतीने या ठिकाणी तयार करून एकमेकांवर ठेवायचे आणि चेक करायचे, म्हणजे लावण्यास आपल्याला सोपं जातं, नंतर अडचण येत नाही. आता प्रिन्स कटच्या पुढील भागाला शिलाई करून घेतली. डावी बाजू म्हटली की खालची बाजू पकडायची. शिलाईसाठी राऊंडमध्ये शिलाई ही आपली येणार आहे एकसारखीच. अशा पद्धतीने डावी बाजू आपण जोडून घेतलेली आहे, डबल शिलाई करून घ्यायची. उजवी बाजू पण आपल्याला सेम ह्याच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर मोंड्याचा जो भाग आहे तिथेही आपल्याला लगेच शिलाई करून घ्यायची, म्हणजेच थोडंसं पाऊण इंचाने हा आकार आपल्याला खोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा शिलाई केल्यानंतर कट करायचं कधी पण, म्हणजे व्यवस्थित कट होतं. सरळ खाली थोडंसं नॉर्मल कट केलं मी. दोन्ही बाजू आता झाल्यानंतर कट आपण त्यावरती देणार आहोत फिनिशिंगसाठी दाबटीप. जर तुम्हाला दाबटीप द्यायची असेल तर देऊ शकता किंवा नाही दिली तर काही हरकत नाही. तर ही दाबटीप आपण फक्त फिनिशिंगसाठी देत आहोत. आता दोन्ही बाजू आपल्या झालेल्या आहे. त्यानंतर दोन्ही बाजूला आता या ठिकाणी दाबटीप आपल्याला करून घ्यायची. त्यानंतर आपण करणार आहोत क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी कधी पण आपण अस्तरचीच घ्यायची आहे आणि डबलची घ्यायची, म्हणजे फिनिशिंग छान येते.
तर आता क्रॉसपट्टी सरळच घ्यायची, चार इंचाची, डबल केली होती दोन इंचाची होईल. प्रिन्स कट जिथे आहे तिथे आपल्याला चून घ्यायची आहे अर्धा इंचाची, म्हणजे तो कपडा आपल्याला बरोबर फुगला जातो बाहेरचा आणि तो आतला कपडा त्याला कव्हर करतो. तर अशा पद्धतीने आपली ही क्रॉसपट्टी क्रॉसमध्ये शिलाई करायची, सरळ पट्टी जरी असली तरी. दोन्ही बाजू आपण सेम ह्याच पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. आता ही पट्टी झाल्यानंतर आपल्याला व्हीची पट्टी आणि काचची पट्टी बघायची आहे, ती पण अस्तरचीच घ्यायची. व्हीची पट्टी फक्त अस्तर आणि कपड्याची घेतली तरी चालेल, दोन्ही एकमेकाला जोडून म्हणजे छान दिसते. चेक करायचे, बरोबर आहे. आता काचपट्टी दी दीड इंचाची घेतली डबलची, खाली दुमडलं, शिलाई केली, तिरकी कातर, परत एक दाबटीप दिली त्यावरती आणि पाऊण इंचाच्या अंतरावरती इथे आपण शिलाई करून घेतली अशा पद्धतीने. आता दुसरी बाजू व्हीची पट्टी आहे, तर ही अस्तर आणि कपडा एकमेकाला जोडून घेतलाय. दोन इंचाचा कपडा घेतला मी, आतून शिलाई करायची दुमडून, त्यानंतर तिरकी कातर, पुन्हा थोडीशी दुमडून इथे शिलाई करून घ्यायची. आणि जी आपली लाईन आहे बघा शिलाईची, बरोबर तिथे आपण ही पट्टी या पद्धतीने ठेवून व्हीचे आकार साधारणतः, आता पट्टी मोठी असेल तर सहा, छोटी असेल तर पाच तुम्ही घेऊ शकता, किंवा एक एक दीड दीड इंचाच्या अंतरावरती तुम्हाला जेवढे व्हीचे तुमचे आकार बसतील तेवढे तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. म्हणजे जी आपण हुक लावतो ना ती छान अशी या ठिकाणी लागली जाते आणि अशी पट्टी उचकत नाही, त्यामुळे व्हीचे आकार घेताना थोडेसे जवळजवळ घेत चला. तर त्यानंतर क्रॉसमध्ये पट्टी घेतली, इथे आपल्याला पायपिंगची पट्टी तयार करायची आणि लावताना एकदम सैलमध्ये लावायची. उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची, शिलाई मारल्यानंतर खाली दुमडायचे, पुन्हा तिरकी कातर, पुन्हा थोडासा कपडा नॉर्मल या ठिकाणी आपण कट करायचा. जर जास्त असेल तर थोडं थोडंसंच, खूप जास्त नाही कट करायचा. आणि पूर्णपणे ती पट्टी जी आहे पायपिंगची ती प्लेन आतमध्ये करून त्यावरती शिलाई देऊन घ्यायची. तर अशा पद्धतीने जर पायपिंगची पट्टी तुम्ही जोडली तर तुमचा गळा एकदम गोल आकारामध्ये येईल, कुठेही गळा तुमचा उचकणार नाही किंवा असा तिरका होणार नाही. आता शोल्डर जोडायचे, खालची बाजू सुईची, त्यावरती पुढची बाजू उलटी ठेवायची आणि साधारणतः अर्ध्या इंचाच्या अंतरावरती शिलाई आपल्याला द्यायची आहे. बघा दोन्ही बाजू आपल्याला सेम ह्याच पद्धतीने शोल्डर जोडायचे आहे. तर बघू शकता तुम्ही दोन्ही बाजूचे शोल्डर आपण साधारणतः अर्धा अर्धा इंचाच्या अंतरावरती जोडून घ्यायचे आहे. त्यानंतर मुंड्याचा भाग चेक करायचा आहे, जर मागे पुढे असेल तर थोडं नॉर्मल या ठिकाणी कट करायचं आहे. अशा पद्धतीने आता बाही जोडून घ्यायची. खोल बाजू जी आहे ती आहे पुढील आणि फुगीर जी बाजू आहे ती आहे मागील. या पद्धतीने आपली ही जी बाही आहे ती आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही पण बाह्या जोडायच्या आहे आणि दोन शिलाई आपण या ठिकाणी देणार आहोत.
तर बघू शकता या ठिकाणी आपली फिटिंग. आता त्यानंतर फिटिंग करायची आहे. कमर आहे एकतीस, तर इथे घ्यायचं आहे साडेपंधरा इंच आणि इथे आपण घेत आहोत पावणे आठ पावणे आठ इंच, म्हणजे बरोबर दोन्ही बा पार्ट आपले निम्मे निम्मे होतील. इथे दहा इंच, इथे छातीचा चौथा भाग दहा दहा इंच घेतले दोन्ही बाजूला. इथे साडेसात किंवा पावणे आठ घ्यायचे, सॉरी पावणे आठ घ्या, पाठीमागे साडेपंधरा घ्या. थोडक्यात काय कमरेचा तीन पार्टमध्ये भाग करायचा, निम्मा पाठीमागे टाकायचा आहे आणि परत निम्मा निम्मा पुढच्या कमरेच्या तिथे टाकायचा आहे. आणि छातीचा भाग जो आहे तो काय करायचा आहे, निम्मा भाग पाठीमागे राहील आणि निम्मा त्याचा हाफ हाफ पुढे राहील. सुईच्या बाजूने शिलाई करून थोडासा कपडा कट करायचा आहे आणि जी मेन फिटिंग आहे ती आपल्याला आतल्या बाजूनी या ठिकाणी करायची असते. तर अशा पद्धतीने आपला सुंदर आणि छान हा पैठणीचा ब्लाऊज तयार होतो. अगदी कोणत्याही साडीवर तुम्ही ट्राय करू शकता, कोणत्याही कार्यक्रमासाठी, सणावारासाठी, लग्न समारंभासाठी अतिशय सुंदर दिसणारा हा आपला ब्लाऊज आहे. खास व्हिडिओ आहे तुमच्यासाठी, व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. तर या ठिकाणी आपण आता फिटिंग पुन्हा चेक करायची, पुन्हा बघूया दहा इंच आहे का, इथे दहा इंच आलं आहे. असं तुम्ही पुन्हा चेक करू शकता. कधी कधी शिलाई आपली मागे पुढे होते आणि मग आपली फिनिशिंग या ठिकाणी बिघडली जाते आणि फिटिंग पण आपली थोडीशी चुकली जाते. पुन्हा चेक करू शकता. मार्जिनच्या दोन ते तीन चार शिलाई या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपला हा जो सुंदर ब्लाऊज आहे तो तयार आहे. तर याची शिलाई मी साडेपाचशे रुपये घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या एरियानुसार शिलाई घेऊ शकता, तुम्हाला हवी तेवढी किंवा त्याच्यापेक्षाही तुम्ही कमी घेऊ शकता, याच्यापेक्षाही तुम्ही जास्त घेऊ शकता. फिटिंग आहे या ठिकाणी आपली सव्वा सात इंच दंडघेर, तर आपण खुणा करून या ठिकाणी ही फिटिंग करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपला सुंदर आणि छान ब्लाऊज तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. चेक करायचं आहे बरोबर आहे की नाही, बरोबर आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, फुल करायचं आहे, सरळ पट्टीमध्येच घेतलं आहे मी आणि त्याचा निम्मा भाग करायचा आहे, डबलचं करायचं आहे. बंदवाली बाजू खाली ठेवायची. साधारणतः सतरा ते अठरा इंच नाडी तुम्ही घेऊ शकता, पुष्कळ होते. आणि मधोमध कट करून आता बघा जिकडं मोकळी बाजू आहे तिकडे ही नाडी दिसली पाहिजे. त्रिकोणमध्ये शिलाई करून घ्यायची अशा पद्धतीने, पुन्हा पलटी करायचे. दोन्ही फुलं आपल्याला ह्याच पद्धतीने या ठिकाणी तयार करून घ्यायची आहे. जोडताना आपल्याला किती अडीच इंचाचं अंतर ठेवायचं आहे, बरोबर अडीच इंचाचं अंतर ठेवायचं आहे. आणि या ठिकाणी आपण शोल्डर एकदम पॅकमध्ये आपण शिलाई करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने सुंदर आणि छान आपला हा ब्लाऊज तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you so much. अशाच व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. तर सुंदर छान आपला पैठणी साडीवरचा ब्लाऊज आहे तो तो तयार आहे, तुम्ही बघू शकता.